Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
नमस्कार, मी सतीश फापाळे, Maharashtra shahi news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत शिर्डी लोकसभा मतदारसंघातील कवठे मलकापूर या गावामध्ये आणि या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, त्याचप्रमाणे काँग्रेसच्या नेत्या ज्यांनी काँग्रेसमधून आता वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करून खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडीच्या या चिन्हावरती ते आता आपल्या नशीब आजमावू पाहत आहेत. तर आपल्या कवठे मलकापूर या गावातील अपक्ष उमेदवार गोरक्ष बागुल खऱ्या अर्थानं पेरणी यंत्र या चिन्हावरती शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी एक चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. दादा, मला एक सांगा, आता आपण शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपला अर्ज भरलेला आहे, आपल्याला चिन्ह पण पेरणी यंत्र मिळालेलं आहे आणि कशा प्रकारे आपले प्रचाराची आता रणधुमाळी चालू आहे?
अ, श- स्थानिक शेतकऱ्यांच्या भरोश्यावर सगळं राजकारण आणि अ, प्रचार चा- चालू आहे. तर अ, माझं शिक्षण एम एस सी ॲग्री आहे. कृषी शेतकरी पुत्र म्हणून मी शिर्डी लोकसभेमध्ये खास अपक्ष उमेदवारी जाहीर केली आहे आणि शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचा स- एकच ध्यास आहे माझा, शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास करायचा आहे मला, त्यासाठी मी खास उतरलेलो आहे. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेमध्ये जे र- रस्त्यावरची जी लढाई आहे शेतकऱ्यांची, ती संसदेत मला न्यायची आहे आणि त्यासाठीच मी खास अपक्ष म्हणून उतरलेलो आहे.
आता तुम्ही या प्रचाराच्या दरम्यान विविध गावांमध्ये फिरताय, तर या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा तुम्हाला जो प्रतिसाद आहे तो कशा प्रकारचा आहे?
आणि मी बांधा बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी जर भेटीगाठी घेतला तर शेतकऱ्यांचं म्हणणं असंच आहे का एक शेतकऱ्याचा मुलगा, शेतकरी पुत्र, उच्च शिक्षित, एम एस सी ॲग्री असलेला मु- माणूस जर आमचा संसदेत गाऱ्हाणं मांडणार असेल तर नक्कीच आम्हाला आनंद आहे.
या शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थानं काय मागण्या आहेत का ज्या शेतकऱ्यांचा आवाज या लोकसभेमध्ये पोहोचला पाहिजे, असं शेतकऱ्यांचं काय मत त्यांनी मांडलं का तुमच्याकडे?
शेतकऱ्यांनी <clears throat> त्यांच्या म- मालाला हमी भाव नाही, आ- खुली आयात निर्यात धोरण नाही, त्यामुळे शेत निर्यात बंदी असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला कांदा असेल, टोमॅटो असेल, ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, त्यामुळे शेतकऱ्यांवर खूप अडचणीची वेळ आली आहे.
आता या अं, मोदी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी मिळतोय, त्यानंतर आयुष्यमान भारत योजनेमधून अं, लोकांना मोफत उपचार मिळतात, अशा अं, मोफत रेशनचं पण त्यांचं योजना आहे, अशा विविध योजना आहेत. याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना काय वाटतं बुवा अजून काय योजना मिळालेल्या पाहिजे?
नाही, ऍक्च्युली काय झालं, शेतकरी आज समजा वर्षभरामध्ये लाख दोन लाखाचा खत, औषध, बियाणं टाकतो शेतामध्ये, परंतु त्याच्यावर जो जीएसटी लावलेला आहे सरकारने, त्या जीएसटी मुळे अठरा टक्के जीएसटी तो वर्षाला जो सतरा ते अठरा हजार रुपये सरकारला देतो. त्यामुळे शेतकऱ्याला शेतकऱ्याची मागणी हीच आहे का आमच्या शेतकऱ्याचा जेवढा काय माल असेल, बी बियाणं असेल, औषधं असतील, खते असतील किंवा मग शेतीच्या मशिनरी असतील, अवजार असतील, याच्यावरचा जीएसटी काढून टाकावा. पण त्यासाठीच मी खास शेतकऱ्यांच्या मागणीसाठी संसदेत आवाज उठवणार आहे.
या माध्यमातून तुम्ही आता आमदार अं, आम- अं, खासदारकी लढवताय, भविष्यामध्ये जर समजा तुम्ही अं, या शेतकऱ्यांच्या पाठबळावरती निवडून आला तर तुम्हाला अं, म्हणजे आता सरकारमध्ये जायचं म्हटलं कोणत्या तरी पक्षाला तुम्हाला पाठिंबा देणं आहेच आहे. तर कुठल्या पक्षाला तुमचं प्रथम प्राधान्य राहील?
तर शेतकऱ्यांची बाजू ज्या पक्षाने जाहीरनाम्यातून मांडलेली आहे त्या पक्षासाठी मी शेतकऱ्यांच्या हितासाठी पाठिंबा द्यायला तयार होईल.
बाकी अजून शेतकऱ्यांचं तुमच्याबद्दल काय मत आहे, काय वाटतं तुम्हाला निवडणुकीच्या बाबतीमध्ये?
शेतकऱ्यांचं असं सर्व बांधा बांधावरच्या शेतकऱ्यांचं असं मत आहे का शेतकरी पुत्र उच्च शिक्षित एम एस सी ॲग्री सारखा असा उच्च शिक्षित जर तरुण जर आमच्या मागण्या मांडा संसदेत आला तर नक्कीच शेतकऱ्यांना त्याचा खूप आनंद आहे.
या ठिकाणी आपल्या सोबत होते अं, शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं खासदारकीचे आपलं नशीब आजमाव पाहत असलेले गोरक्ष बागुल आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती खऱ्या अर्थानं त्यांनी संसदेमध्ये जाण्याचं ठरवलंय. आणि या निमित्ताने अजून तुम्ही शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
शेतकऱ्यांना आता हेच आवाहन कारण की मी अपक्ष म्हणून उतरलोय आणि माझं चिन्ह शेतकऱ्यांचीच निशाणी ठेवलेली आहे, पेरणी यंत्र टिलर. या पेरणी यंत्रावर मतदान करून शेतकऱ्याच्या पुत्राला संसदेत जाण्यास संधी द्यावी.
त्यांना चिन्ह दिलेलं आहे शेतकऱ्यांचं खऱ्या अर्थानं पेरणी यंत्र आणि या पेरणी यंत्राच्या चिन्हावरती त्या का शेतकऱ्यांना आव्हान करतात की मला निवडून द्या. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेमध्ये मांडण्यासाठी त्यांना निवडून द्या असं त्यांनी अ, शेतकऱ्यांना सर्व म- म- आव्हान केलेलं आहे. याच ठिकाणी थांबतो. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी सतीश फापाळे, कवठे मलकापूर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.